नमस्कार, स्वागत आहे आपलं इंडियन न्यूजमध्ये. आपल्यासोबत वार्ड क्रमांक सोळा अ, चे अ ब चे दोन्ही पण उमेदवार इथं हजर आहेत. यांना आपण अ, म, काही विकासाबद्दल प्रश्न विचारणार आहोत की आपल्या वार्डात कोणत्या गंभीर समस्या आहेत, त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, अ, नितीन भाऊ मडके यांना आपण प्रश्न करणार आहोत. अ, काय सांगसान आपल्या अ, आपल्याला जर जनतेतून समजा निवडून दिलं जनतेने नगरसेवक अ, पदासाठी, तर आपण शंभर दिवसात, पहिल्या शंभर दिवसात आपल्या वार्डामध्ये काय काय समस्याचं निवारण करणार आहात, त्याबद्दल आपण काय सांगसाल?
आमच्या वार्डामध्ये सर्वात मोठी समस्या आहे घरकुलाची. आमच्या आ- आम्ही इकडं गावठाणमध्ये येतो, त्याच्यामुळे सगळ्या लोकांचे भूखंडामध्ये घरं येतं. सगळ्यात मोठा प्रश्न आहे आमच्या इकडल्या लोकांचा घरकुलाचा. तर येणाऱ्या काळात नगरपालिकेत ठराव घेऊन जी भूखंडाची आट आहे ती पहिले रद्द करून आम्ही जितक्या आमच्या प्रभागामधले जितके घरकुलाचे लाभाचे जे वंचित लोक आहेत त्यांना आम्ही घरकुलाचा लाभ देण्याचा प्रयत्न करू. आणि नवीन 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 ज्या वस्त्या होत आहेत त्यासाठी रोड, नाल्या, पिण्याची पाईपलाईन, लाईट, खंबे जे जे काय करता येईल ते ते आम्ही तर करत आलोच आणि इथून पुढे पण आम्ही करणार आहोत.
बरं. पहिले आपण अ, हे सांगा की आपण मा- मागील या पाच वर्षात काय काय नियोजन केले आणि काय काय समस्याचं निवारण केलेलं आहे आतापर्यंत?
आम्ही पाच वर्ष नाही, तुम्ही नऊ वर्ष सांगा, कारण की चार वर्ष प्रशासक नेमलेले होते. आम्ही नऊ वर्षामध्ये कैलासभाऊ गोरे, स्वर्गवासी कैलासभाऊ गोरे आणि मी, म्हणजे आमच्या घरचे लेडीज होत्या, आम्ही दोघांनी मिळून आम्ही पाच रुपयामध्ये लोकांना पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर जागोजागी आम्ही आमचा वार्ड ऐंशी टक्के हागणदारी मुक्त केलेला आहे. त्याच्यानंतर रोड, नाली, रस्ते, त्याच्यानंतर आम्ही जे जे ज्या ज्या रोड जिथं जिथं रोड बांधलेले आहेत त्या त्या दोन्ही रा- रोडच्या साईडले झाडं लावलेले आहेत. जितकं म्हणजे एक जसं नरेंद्र मोदी साहेब निवडून यायच्या पहिले गुजरात मॉडेल दाखवायचं, तसं आमच्या वार्डात आम्ही बारामती करण्याचा प्रयत्न करत आहोत.
ठीक. हे आपले प्रभाग क्रमांक सोळामधील अ, उमेदवार नितीन भाऊ मडके होते आणि त्यांच्यासोबतच अ, अ, गोरेताई, कृष्णाताई गोरे ह्या आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की आपण अ, समजा जनतेने आपल्याला निवडून दिलं तर आपण कोणत्या कोणत्या समस्या महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी काय करणार, युवा रोजगार अ, बद्दल काय करणार, कसं कसं अ, निवारण करणार या अ, नागरिकांसाठी किंवा युवा अ, अ, बेरोजगारांसाठी?
बेरोजगारांसाठी तर आम्ही काही प्रयत्न करणारच आहोत, व्यायामशाळा वगैरे. त्यानंतर तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आम्हाला जनतेने निवडून दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करीन. त्यानंतर आमच्या वाळकीचा रस्ता तो खूप खराब आहे, त्यांना भयंकर त्रास होत आहे. पण बरंच काही दाखवण्यात आलं होतं त्याच्याबद्दल, हे की नाही, अशा आम्हाला आणि.